नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि केसर, गुड मॉर्निंग.
Good morning.
आणि आत्ता आमचा नाश्ता करायचा टाईम झालेला आहे. संतोषला टिफिन दिलेला आहे, संतोष ऑफिसमध्ये गेलेला आहे आणि आता आम्ही दोघी नाश्ता करतो. तर आज काय आहे नाश्त्याला केसर?
भाकरी आणि अंडा.
अंडा. <laughs> अंडा म्हणजे अंड्याची केसरसाठी बनवली आहे, ऑमलेट बनवलं आहे आणि केसरला थोडीशी भुर्जी दिली आहे, कारण तिला दोन्ही पाहिजे असतं, म्हणजे ऑमलेट पण हवं आणि तिला भुर्जी पण हवी.
आमलेट.
सो मी तिच्यासाठी एक अंड्याचं ऑमलेट बनवलं आणि एक अंड्या मी तिला म्हणजे मिक्स म माझी जी भुर्जी बनवते ना त्याच्यामध्ये तिची भुर्जी बनवून तिला भुर्जी पण दिली थोडीशी, कारण मला स्पेशली भाकरी किंवा चपातीबरोबर ती भुर्जीच आवडते, मला ऑमलेट नाही आवडत. ऑमलेट कसं असं फ्रेश फ्रेश बनवलं, ताटात घेतलं का लगेच खाल्लं, तसं मला आवडतं. आणि चपातीवर पण खायचं असेल तरी पण म्हणजे मला नाही जास्त आवडत ऑमलेट चपाती किंवा भाकरीबरोबर. सो मी त्याच्यासाठी भुर्जीच बनवते आणि हिला भुर्जी पण आवडते, मी बनवलेली स्पेशली, है ना, है ना. पप्पाने बनवलेली एवढी आवडत नाही, पण जेवढी मी बनवलेली भुर्जी तिला आवडते, बरोबर ना? कारण पप्पा थोडीशी कमी तिखट बनवतो आणि मी खरं तर तिखट बनवते, पण तरी पण ती खाते. काय माहिती तिला ती भुर्जी आवडते, मी तिखट बनवलेली भुर्जी. तिला भुर्जी स्पेशली आवडते तशी तिखट, पण बाकी तिला काही आवडत नाही तिखट, असं आहे. तर चला आता नाश्ता करताना तुम्हाला पण दाखवते मी कशी भुर्जी बनवलेली आहे ती, म्हणजे रेसिपी नाही दाखवते, बनवलीच्या नंतर कशी दिसते ते दाखवते आणि केसरचं पण दाखवते नाश्ता. हे बघा केसरचा ऑमलेट आणि भुर्जी.
भुजी.
आता हे ती नुसतं खाणार आहे, तिची अर्धीच भाकरी राहिली राहिले तिची अर्धीच भाकरी राहिलेली आहे. आणि नेहमी असं होतं ना का तिची भाजी राहतेच ना, भाकरी हां <coughs> भाकरीबरोबर एकदम अशी थोडी थोडीशीच घेऊन ती खाणार ना गं.
मी चुकून हा, मग नंतर मी चुकून
नंतर मग ती भाजीला मोस्टली सुकंच खाते आणि तिखट असले तरी पण, म्हणजे दुसरी जरी स्प्राउट्सची भाजी असली तरी पण ती तसंच करते. पहिल्यांदा भाकरीबरोबर थोडीशीच भाजी लावून लावून खाणार आणि मग राहिलेली असेल ना ते असे दाणे टिपत टिपत खाणार, एक एक चणा किंवा एक एक मूग असेल तर तो सुद्धा असं खाणार ती. आणि मग तो जो मसाला मसाला असेल ना तो मोस्टली ती फेकून देते, है ना?
नाही असं.
नाही, म्हणून मी तिला रोज सांगते, मला पहिला तुझं ताट दाखव क्लीन आहे की नाही, आणि मगच बेसिनमध्ये ताट धुवायला टाक, है ना?
फक्त तसंच नाही. हम्म.
हां, तर आता कर तू पण नाश्ता. आणि हा माझा इथे नाश्ता आहे. मी फक्त भुर्जी घेतलेली आहे आणि भाकरी घेतलेली आहे. ठीक आहे, चला आता नाश्ता करूया, है ना?
हम्म.
तर संतोष घरी आलेला आहे आणि संतोषने आज भाज्या मागवल्या आहेत. फ्लिपकार्टवरून आम्ही भाज्या मागवल्या आहेत आणि नऊ रुपयाच्या भाज्या जास्तीत जास्त याच्यामध्ये आहेत. तर आता नऊ रुपयाच्या ज्या भाज्या आहेत त्या कोणत्या आहेत? तर ही काकडी आहे, दोन काकड्या त्याच्यामध्ये ह्या ज्या नऊ रुपयाला आहेत. ह्याच्यावरती नऊ रुपये अशी प्राईस आहे का लिहिलेली बघूया आपण. M R P forty seven लिहिलेलं आहे, बट टू युनिट्स आहेत, five hundred four hundred to five hundred gram आहे.
हा, पण ते आपल्याला नऊ रुपयाला दिलेले आहेत.
आहे ना नक्की दोन रुपयाला?
हो हो, नऊ रुपयालाच हो.
कारण मी नऊ रुपयाच्या ने तुला सांगितलं की ते मागव, कारण मी कुठेतरी त्याची ॲडव्हर्टाईज बघितली फ्लिपकार्टची, ज्याच्यामध्ये नऊ रुपयाला काही भाज्या आहेत, म्हणजे सगळ्या भाज्या नऊ रुपयाला नाही आहेत, पण काही भाज्या ज्या नऊ रुपयाला आहेत, तर त्या आम्ही मागवलेल्या आहेत.
हां.
तर ही आहे नऊ रुपयाला. परत हे आहे कांदे.
कांदे पण नऊ रुपयाचेच आहे.
कांदे पण मला वाटतं पाचशे रुपयेच आहे वाटतं ना आपला, सॉरी <laughs> पाचशे ग्राम आहे जे आहे नऊ रुपयाला.
पाचशे रुपये. हां, नऊ नऊ रुपयाचे आपण दोन मागवले ना.
हम्म हे पण आहे बघ पाचशे.
का वाईट नाही आहेत, चांगले आहेत.
एक मिनिट, आता ओपन होतं काय बघते. नाही फटतंय.
दुसऱ्या ह्याच्यात बघ.
ह्याच्यामध्ये तर थर्टी फोर रुपीज म्हटलं ना, मी के जी लिहिलेलं आहे, पण मी संतोषला सांगितलं होतं की नऊ रुपयाने ज्या भाज्या आहेत तर त्याला ऑनलाईनमध्ये प्राईस नऊ रुपये दाखवलेली आहे आणि त्याने काउंटिंगमध्ये पण बघितलीच असणार की नऊ रुपयेच प्राईस आहे, बरोबर ना?
हो, नऊ नऊ रुपयाच्या हिशोबानेच आहेत ते.
बघितलीच ना?
हां,
तर हे आहेत नऊ रुपयाचे कांदे आणि हे पण मग दोन मागवले आम्ही, कारण त्यांचे फ्री डिलिव्हरीसाठी पण काही क्रायटेरियाज आहेत, तर त्याच्यासाठी मग हे दोन कांदे मागवले. आणि ही लसूण पण नऊ रुपयाची आहे, ही पण नऊ रुपये.
ठीक आहे, नऊ रुपयात काय वाईट नाही. पाव किलो घेऊन घ्या घ्यायला तर चाळीस रुपये काहीतरी पाव किलो आहे.
एम आर पी, हा एम आर हो हो हे लिहिलेलं आहे M R P thirty seven. Weight पण लिहिलेलं आहे काहीतरी नाईन्टी, हां ninety to one hundred one hundred and ten gram असं लिहिलेलं आहे वजन. तर हे आहेत, ह्या ज्या भाज्या आहेत ह्या कुकुंबर, ओनियन आणि गार्लिक, या ज्या आहेत त्या नऊ रुपयाला.
आणि हे पण कोबी पण.
कोबी पण हा नऊ रुपयाला आहे.
हां, कोबी पण नऊ रुपयाला मोठा आहे बघ.
अरे वा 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 वा, छान ना, नऊ रुपयाला कोबी. M R P forty five आहे याची.
हम्म. ते एम आर पी आहे, पण आपलं डिस्क हां.
हा, पण ह्याच्यावरती डायरेक्टली आपल्याला नऊ रुपयाची प्राइस जी आहे ती I think नाही दिसत आहे.
ती ऑनलाईनमध्ये ती हे करत होते.
हा, ऑनलाईन मध्येच दाखवतात ती.
हम्म.
तर हा कोबी आहे, ह्याच्यावरती भरपूरशी पानं आहेत, त्यांचं ओपन केलं ती बघूया आपण. आणि हे टमॅटो, हे पण नऊ रुपये.
टोमॅटो पण मला वाटतं, हां, टोमॅटो पण मला वाटतं नऊ रुपये बरोबर. खाली दोन भाज्या आपण ज्या हे मागवलेल्या होत्या,
टमॅटो हा
जास्त प्राईज वाले ते फ काय गवार आणखी भेंडी, बाकी सर्व न.
हा भेंडी, हे दोन फक्त ह्या दोन ज्या आहेत त्या एम आर पी नुसार जेवढा आपण वेट घेतोय त्या वेटनुसार आहे त्या. पण ह्या बाकीच्या ज्या भाज्या आहेत ह्या नऊ रुपयाप्रमाणे आहेत.
हम्म.
तर मस्त नऊ रुपयाच्या भाज्या मिळाल्या फ्लिपकार्टवरून. भाज्या कशा आहेत त्या आपण बघावे लागतील, तर ठरवूया की नेक्स्ट टाइमला आपल्याला त्या भाज्या मागवायच्या आहेत.
नाही, पण दिसायला छान दिसतात, बरोबर आहे.
हा कोबी तर खूपच छान दिसतोय ना, एकदम असं शेतातला कोबी असल्याप्रमाणे, शेती सॉरी शेतामधला कोबी असल्याप्रमाणे कोबी दिसतो आहे. ते पानं बिनं त्याच्या आजूबाजूने आहेत, म्हणजे फ्रेश जसं काय आता काढून आणलंय तसं अगदी.
पंधरा मिनिटात घेऊन आला तो.
हा ना, तो लगेच आणला ना त्याने. आणि त्यांची डिलिव्हरी पण फास्ट आहे, पंधरा मिनिटामध्ये ते लोक आणून देतात.
हा, मी तिकडे ऑफिसमध्ये. हा, दहा या पंधरा मिनिटात घरी पोच करतात.
तर मी त्याला ऑफिसमधून निघायच्या एक तास आधी फोन केला, म्हटलं बघ जरा ट्राय करून ते होतंय का नऊ रुपयावाला जे आहे ते. तर त्याने ट्राय केलं फ्लिपकार्टवरती आणि ते झालं. आणि दहा पंधरा मिनिटं त्यांची डिलिव्हरी पण तिकडे त्याच्या ऑफिसच्या इथेच आली, कारण घरी तर ते ॲड्रेस चेंज होत नव्हता, त्याच्यामुळे मग तिथूनच आम्ही माग तिथून त्याने मागवली आणि इथे घेऊन आला.
त्यांच्या लोकेशनच्या हिशोबाने असेल, त्यांना जवळ असेल तर त्या हिशोबाने.
हा, म्हणजे त्यांच्या जिथे रेग्युलर आहे जवळपास तिकडे त्या लोकेशन वाईज ते लोक जातात. आमच्या इथे काल बघत होतो ट्राय करून, इथे येत नव्हती पण त्याच्या ऑफिसच्या इथे आले.
पण आपण खूप लेट बघितलं ना.
हा ऍक्च्युली आपण लेट पण बघितलं, तेव्हा खरं तर भाज्या पण नव्हत्या तेव्हा. आज म्हणून मी त्याला म्हटलं जरा लवकर मागव, म्हणजे भाज्या पण आपल्याला मिळतील. तर अशा प्रकारे ह्या भाज्या आज आम्ही मागवलेल्या आहेत. आणि संतोष घरी आलेला आहे, चहा वगैरे पिऊन झालेली आहे त्याची, थोडासा नाश्ता पण केला आहे त्याने. आणि आता मला करायचं खरं तर म्हणजे पावसाळी साफसफाई पण करायची असते, तर ती अजून झालेली नाहीये. तर म्हटलं आज थोडी तरी करूया, म्हणजे मला मनाला माझ्या समाधान वाटेल, आणि थोडीशी मग उद्या करूया असं मी संतोष सांगितलं. आणि आज मस्त पाऊस, सकाळपासून पाऊस आहे. ॲक्च्युली सकाळी पाऊस आला पण दुपारी ऊन होतं, म्हणजे थोड्या वेळासाठी, मला वाटतं एक अर्धा एक तासासाठी ऊन होतं.
पण संध्याकाळच्या टायमाला भरपूर होता.
आणि परत नाही, दुपारीच पाऊस चालू झाला परत, संध्याकाळी कुठे दुपारीच चालू झाला,
हम्म. मला वाटतं झालं असेल तीन चारच्या आसपास.
तेव्हा जास्त झाला. त्याच्या आधी थोडा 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 होता, मग नंतर जास्त झाला.
हम्म.
आणि आता तरी पाऊस थांबलाय, पण तरी पण अजून थोडा थोडा आहे, पूर्ण थांबलेला नाहीये. टप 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 तुम्हाला आवाज पण येत असेल व्हिडिओमध्ये. तर अजून पण बाहेर पाऊस चालू आहे, पावसाची आता सुरुवात झालेली आहे, पावसाचे दिवस आलेले आहेत आता. आज मात्र काय आम्ही गाडीची ड्रायव्हिंग करायला नाही जाणार आहोत, कारण एकतर संतोषला पण थोडासा आराम, काल आम्ही गेले होतो, तर आज म्हटलं आज नको जाऊया, आराम कर, जरा आराम कर. एक दोन दोन दिवसांनी तरी आपण गेलो तरी तेवढं कसं आहे की आपल्याला सवय राहून जाते ना मग ती गाडीची, असं त्याच्यामुळे. तर चला आता थोडंसं किचन मधली साफसफाई करूया. काय माहिती आमची मोस्टली ना अशी बाहेरची वगैरे हॉलची परत बेडरूमची वगैरे साफसफाई होत असते वरचेवरती, किचनची साफसफाई जरा वरचेवर होत नाही. <laughs> तर म्हणून विचार केला की आज आपण थोडं तरी साफसफाई पटकन करून घेऊया आणि मग उद्या बाकीची करूया असं. चला आता आमच्या किचनमध्ये साफसफाई करायला.
काय झाडू बिडू काय इकडे झाडू मारायला?
झाडू बघूया पहिला, आधी बाहेरून साफ करून घेऊ त्यानंतर बाहेरून साफ करू.
हम्म. हा, नंतर का पहिला आतून हे कर ना, पहिला बाहेर काढून घे ना.
हम्म. तर आता किचनमध्ये किचनमध्ये आलेलो आहोत आणि आता सुरुवात केली आहे साफसफाई. म्हटलं इकडच्या साईडचं तरी साफ करून घेऊया, जिथे आपण डबे वगैरे ठेवतो आणि जिथे आपल्या रेग्युलर जी भांडी असतात, टोप, चमचे, ताट, प्लेट, कढई वगैरे हे जे असतात हे सगळे इकडच्या साईडला असतात. तर इकडची साईड म्हटलं उद्या साफ करूया, कारण एक तर खूप लेट पण होईल आणि मेन म्हणजे त्याच्यातली भांडी वगैरे पण मला घासायची. तर मी काय करेन, उद्या मी भांडी घासून घेईन, मग संतोष आला का मग फक्त काय मग पुसून घ्यायचं आहे. हे जे ट्रेज आहेत हे सगळे ते पुसून घ्यायचे चांगले पाण्याने, लिक्विडने वगैरे असं. तर आणि मला हेल्प लागते संतोषची नेहमीच, त्याच्यामुळे <laughs> त्या त्याला सांगणार मी, तो मला ते लिक्विडचं बनवून दे आणि मग मी पुसायचं काम करेन, असं करणार. तर आता दे मला, तो मी भांडी काढूया.
हम्म. वरतीच ठेव ना.
आता हा आमचा कुकर खूप कमी यूज करतो आम्ही,
कुकर आपण जास्त करतच नाही ना.
त्याच्यामुळे आतमध्येच असतो जास्त करून. आणि हे डबे आहेत काय ना काय वस्तू ठेवण्यासाठी, स्टॉक करण्यासाठी वस्तूंचा, ते दोन डबे आहेत. आणि हा आमचा आहे तांदळाचा डब्बा.
ते टाईल्स पूर्ण हे झाले का? ते पूर्ण हे निघतात त्याचे.
हा, आणि ह्या डब्बा पण आपल्याला पुसायचे, नंतर पुसते मी डब्बे, पहिला आधी खाली पुसून घेऊया.
हम्म. हम्म.
आणि हा डब्बा मोस्टली आम्ही याच्यामध्ये आपलं कसलं पीठ असतं, गव्हाचं पीठ, हे असं ओपन काही ठेवण्यासाठी ग्रोसरी मी स्टीलचे डबे वापरते. स्टॉक करण्यासाठी जे प्लास्टिकचे डबे आहेत ते चालून जातात, काय करणार एवढे कुठे ठेवणार ना स्टीलचे डबे, त्याच्यामुळे ऍडजस्ट करावं लागतं थोडंसं तरी.
पण हे झाडू दे बा.
तर दे मला, हा थोडीशी दे झाडू पण दे, झाडू पण हे करून घेते, नाहीतर मग ते आता जास्त कचरा लागतो.
आता ही कोबी संतोष धुतो आहे.
केवढे मोठे आहे बघा पण. बापरे.
ही खरंच नऊ रुपयाला आहे रे,
हा, ही नऊ रुपयाला आहे. एक किलोपेक्षा जास्त आहे.
मस्तच आहे. एवढी मोठी कोबी कुठे मिळते रे नऊ रुपयाला?
बापरे, बघ केवढी जड आहे बघ.
हम्म. आता ही चांगली धुवून ठेवायची आहे,
हा, हे जरा वरची वरची पानं काढून टाकतोय.
म्हणजे मग वापरायला नंतर आपल्याला कधी पण इझी पडेल. आता आमचं किचनची साफसफाई झाली आहे, पूर्ण नाही झाली आहे, बाकीची उद्या करणार आहे. पण म्हटलं आता भेंडीची भाजी बनवून घेते आणि डाळ आणि भात ऑलरेडी मी शिजवून ठेवलेला होता, फक्त डाळला फोडणी द्यायची होती, तर ते झालेलं आहे. आणि आता भेंडीची भाजी पण रेडी होते. आणि अशा प्रकारे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye, good night.